पक्षप्रमुखांना दिलेले अधिकार असतात. हे जर विधानसभा अध्यक्षांना माहीत नसेल, मुळात त्यांचं निकालपत्र हे दिल्लीहून टाईप करून आलं, हे त्यांनी दिलेलं नाही आहे, बरं का. हे जे मी सांगू शकतो हे हे कोणी ड्राफ्टिंग केलेलं आहे. हां, महाराष्ट्राच्या पाठीचा खंजीर खुपसलेला आहे. शिवसेनेला खतम करणं म्हणजे महाराष्ट्राला खतम करणं आहे. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अशा प्रकारे खतम करणं म्हणजे संपूर्ण या अकरा कोटी मराठी माणसाच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्यासारखं आहे आणि ते काम आज एक मराठी माणूस राहुल नार्वेकर याने केलेलं आहे.
सर, राऊत का जजमेंट है, एक दिलासा मानता येईल का की तुमच्या आमदारांना अपात्र केलेलं नाहीये?
इस वर्डिक्ट के बाद आपकी कुछ बात हुई उद्धव जी से? उद्धव जी से बात हुई, उन्होंने क्या कहा? क्या नेक्स्ट कोर्स ऑफ एक्शन क्या होने वाला है शिवसेना का? उद्धव ठाकरे से आपकी बात हुई, क्या उन्होंने कहा?
राऊत साहेब,
मैं इतना ही कहूंगा, शिवसेना खत्म नहीं होगी. आप चाहे कितनी कोशिश करो, ये गुजरात की लॉबी कितनी भी कोशिश करो, आप कितना भी खोके लेके आओ, शिवसेना खत्म नहीं होगी. आमच्या रक्ता रक्तामध्ये शिवसेना आहे. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अशी खतम होणार नाही.
पण शिवसेना युबीटीला, राऊत साहेब, शिवसेना युबीटीला एक दिलासा आहे का की त्यांच्या आमदारांना अपात्र
ते म्हणतात की हा बाळासाहेब ठाकरेंच्याच विचारांचा विजय असं म्हणतायत ते.
आम्ही त्यांच्या मेहरबानीवर जगत नाही.
केलेलं नाहीये?
आम्ही हौतात्म्य पत्करायला तयार आहोत. या आमदारक्या आणि खासदारक्या म्हणजे शिवसेना नाही, हे लक्षात घ्या. एकनाथ शिंदेना जाऊन सांगा, तुमचं मुख्यमंत्रीपद तुम्हाला लखलाप. तुम्ही जे पाप केलेलं आहे शिवसेना खतम करण्याचं, इतिहास तुम्हाला क्षमा करणार नाही. एकनाथ शिंदे,
सर, दीपक केसरकर का बयान है कि लैंडमार्क जजमेंट है, ये लैंडमार्क जजमेंट दिया गया है,
पक्ष म्हणून पुढची कारवाई कशी असणार आहे, लोकांमध्ये आपण काय घेऊन जाणार आहात साहेब?
ये
राऊत सर,
तरह से
ये दिस ये काला दिन है हिंदुस्तान के इतिहास का, लोकतंत्र का इतिहास का. हा काळा दिवस आहे आणि मराठी माणसासाठी हा अत्यंत काळा दिवस आहे.
न विधानसभा विधानसभा अध्यक्ष म्हणाले होते की ऐतिहासिक निर्णय असेल.
सर एक प्रश्न राहतो की स्टेट पार्टी ज्या आहेत, प्रादेशिक पक्ष जर अशा पद्धतीने टेन शेड्यूल अंतर्गत कारवाई व्हायला लागली आणि पार्लमेंट लेजिस्लेटिव्ह पार्टीला जर ते मुख्य पक्ष मानून कारवाई करायला लागले तर प्रादेशिक पक्षांचं भविष्यातलं काय स्थिती आहे?
महा या देशातल्या प्रादेश देशातल्या प्रादेशिक अस्मिता खतम करून आपणच एकमेव पक्ष भारतीय जनता पक्ष राहावा यासाठी ही सुरुवात त्यांनी महाराष्ट्रातून केलेली आहे.
नाही, पण अ, अ, विधानसभा अध्यक्षांचं.
चला, thank you.